हेडलाईन्सचे प्रस्तुत करता आहेत रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
पापड सीझन आला घेऊन राम बंधू पापड आटा आणि पापड मसाला.
इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंतांना धमकी देणाऱ्यावर गुन्हा दाखल. साम टीव्हीनं बातमी दाखवताच मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतली दखल. सावंतांचाही जबाब नोंदवला. स्वराज्यरक्षक संभाजी मालिकेचा शेवट ठराविक पद्धतीनं दाखवण्यासाठी दबाव होता, अमोल कोल्हेंचा खळबळजनक दावा. शरद पवारांचा दबाव नसल्याचाही खुलासा. बावनकुळे आणि जयंत पाटील यांच्यात मध्यरात्री तासभर भेट. जयंत पाटलांकडून भेटीबाबत कबुली. साम टीव्हीच्या बातमीवर शिक्कामोर्तब. ओएसडी म्हणून फिक्सरची नावं पाठवणारे 13 मंत्री शिंदेंचे नावं जाहीर करणार, राऊतांचा स्फोटक दावा. संतोष देशमुख हत्येला 77 दिवस पूर्ण. ग्रामस्थांसह धनंजय देशमुखांचं मस्साजोगमध्ये अन्नत्याग आंदोलन. क्षीरसागर जरांगेंची आंदोलनस्थळी भेट. राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. महागाई भत्त्यात 3% वाढ. महागाई भत्ता 50% 53%.